नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत गडखळ, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळी पाच वाजलेत आणि आपण चाललेलो आहोत फिशिंगसाठी. तर मित्रांनो, आज टाईड सकाळी साडेसात वाजता आहे, त्यामुळे आपण लवकरच जायचा प्लॅन केला आहे. बघा, आपल्यासोबत आहेत आज अमर अमर गडखळ यांच्यासोबत आज आपण फिशिंगला चाललो आहे.
छोटे भाऊ.
कसं तरी उठवलं मित्रांनो, उठतच नव्हता. रात्री झोपला नाही लवकर, पाच वाजले तरी उठत नाही.
खूप खूप थंडी आहे मित्रांनो.
चला, खूप थंडी आहे मित्रांनो. चांदणं खूप भारी पडलंय, पूर्ण क्लिअर दिसतंय एकदम. व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे पण असं डोळ्याने एकदम क्लिअर दिसतंय सगळीकडे. आपला रस्ता किती खतरनाक आहे, भयानक. या रोडने रात्री प्रवास करायला भल्या भल्यांची फाटते मित्रांनो, थोडा खतरनाक रूट आहे ना, बघू शकता
इथे डुक्कर ब्रिजचा जंगल आहे आमच्या इकडे.
एकदम खतरनाक.
हा बघा, इथून मस्त व्ह्यू येतो, घोटाळा दिसतो, वेतोरी दिसतो.
तर फायनल मित्रांनो, आपण आपल्या स्पॉटला पोहोचलेलो आहोत. फक्त आता थोडंसं अंतर चालत हे करायचं आहे, चालत जायचं आहे. तुम्हाला दाखवतो. हा बघा मित्रांनो, <laughs> कसा हेल्मेट घालून चालतोय आपला बेट बॉक्सिंग. थोडं डिस्टन्स फक्त आहे, जास्त नाही मित्रांनो, थोडंच अंतर आहे, आपल्याला चालत जायचं आहे. ते समोर झाड दिसत आहे, त्या साईडला जायचं आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, मजा येणार आहे. बघूया काय कॅच होतंय का नाही आज, होईल असे होप्स ठेवूया. हे बघा मित्रांनो,
मित्रांनो, हेल्मेट काढते, चालायला काय जमा नाही मला.
पुढे हे बघा, पाय पायाचे निशाण झाले, दव पडला ना दवावर.
कॅम्पिंगसाठी पण जागा खूप भारी आहे.
हे बघा, दगडी घेतल्यात बांधायला. आपण पहिले इकडे जाऊयात, नंतर मग तिथून या साईडला जाऊया. कोणतरी गेलं असं वाटतं आपल्या पुढे, कोण दिसतं, दिसत तर नाही आहे कोण.
हा स्पॉट आहे मित्रांनो आपला. आणि पाहू शकता तिथं एक
आणि पाहू शकता तिथं जाळा टाक मित्रांनो, हा सकाळ सकाळ.
ते बघा आलेत आपल्या पुढेच. तर मित्रांनो इथं पहिला आपण आता सेटअप रेडी करून घेऊया आपला. आणि इकडं इकडं कास्ट करून बघूया, ट्राय करून. आणि तिकडे पण जायचं आहे त्या साईडला. तो बघा दादा तिथं एक आधीच आपल्या इथं गरवतं आलं ना पुढे. आणि सगळीकडे मित्रांनो जाळे लावलेत ना, वाट लागले सगळे जाळे लावून ठेवले. काय वाट लागली
हा मित्रांनो, तो ति तो तिथं दादा आहे, पाहू शकता कास्ट करतोय. पहा किती सुंदर सुंदर जागा आहे. व्ह्यू पहा, व्ह्यू.
आणि हा जो किल्ला दिसतोय कोणता किल्ला आहे कमेंट करून सांगा कुणाला माहीत असेल तर. व्ह्यू बघा मित्रांनो, व्ह्यू काय सुंदर व्ह्यू आहे इथून, एकदम खतरनाक. करूया आपला सेटअप तयार आणि करूया लगेच फिशिंगला सुरुवात मस्तपैकी. Apex four thousand reel, F X four thousand reel आणि Daiwa Phantom catfish rod use करूयात आज आपण. आणि पहिलं तर आपण ट्राय करणार आहोत आपला फेवरेट लूर, आजपर्यंतचा favourite lure Indra pink rubber shad. पहिले आपण वापरणार होता इंद्राचा पिंक रबर शेड आहे मित्रांनो, सॉफ्ट सॉफ्ट लूर आणि फास्ट स्नॅप आहे मित्रांनो.
लागले तर मित्रांनो, तांब बीम लागली तर मस्त. चाला, खूप स्लिपरी आहे, चिकट चिकट आहे सगळं, स्लिपरी आहे मित्रांनो, खूप भीती वाटते. आला पडायचो बिडायचो सकाळ सकाळ बोल. आजच्या गावात किती दगडे आहेत तिथं.
कुठलं तुम्ही?
इथलं रॉ
आलो का?
हम्म
लय लवकर आलो मोठं.
ना आताच आलो आम्ही पण.
त्या दिवशी तुम्हीच आलेला बघा, काय जिताडा लागलेला होता ना इथं
कुठं आम्ही आलेलो पण त्या इथला एक पोरगा होता त्याला लागलेला.
त्याला लागला काय जिताडा आणि तांब लागली ना.
हं. ते हा त्या तिथं जिता लागला त्या साईडला.
मी तिथं कोणाला लागला? सनीरचा होता, सनीर साईडचा होता.
काय माहित. इथं तर जाळे टाकले तो, इथं काय हे नाही. हम्म. तर मित्रांनो इकडे खूप मच्छीचे जाळे टाकलेत आणि मा- मोठ्या माशाला काय हेच नाही थोडे चान्स. सगळीकडे जाळे टाकून ठेवलेत, कास्ट करायला पण चान्स नाही मित्रांनो. म्हणून आता आपण दुसऱ्या स्पॉटला चाललोय.
आणि माझे हाल झाले.
एखादा इकडे बघा, आता दुसऱ्या स्पॉटला चाललोय मित्रांनो आपण. तर मित्रांनो फायनली आपण स्पॉटवर पोहोचलोय आणि पहिला आपण अजून सकाळपासून काय खाल्लेलं नाही, पहिला नाश्ता करून हे घेतोय. तर बघा वडापाव आणलेत, वडापाव रोह्याचा स्पेशल वडापाव.
आज मुरुड मधला टेस्ट करणार.
आज मुरुडमधला टेस्ट करू कसा लागतोय बघू. आणि हा बघा मित्रांनो, हा स्पॉट आहे आपला आजचा. आणि आज आपण इथं नाईटला सुद्धा थांबणार आहोत. लागला लागला मित्रांनो, बघा कसा फाईट, बघा फाईट कसली देते. रन बघा, रन रन मारते. बारा मुंडी आहे, बारा मुंडी वाटतंय, खूप रन मारते मित्रांनो.
धर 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 धर, लवकर लवकर. व्हिडिओ चालू आहे ना?
हम्म. बघा मित्रांनो, डायवाची कमाल, डायवा डायवा.
ना नॅचरल कलर. आणि दिवसभर काय लागलं ना मित्रांनो, पण नाईटला आपलं काम पच्चीस झालंय.
बघा जिताडा लागलाय मस्त पैकी.
कसा जिताडा लागलाय मस्तपैकी, दीड दोन किलोचा आहे आणि लागलाय उजोच्या नॅचरल कलर वरती. हा बघा. आणि Daiwa Phantom catfish rod use केलेली आणि F X four thousand reel. आणि बघा कसा साईज, बघा साईज खतरनाक आहे ना, एक नंबर साईज. बघा कसला आहे, चमकतंय ना एकदम खतरनाक.
परत त्या
कडा जातो का? अरे लागला ना. अरे घालायशील तू.
हा
अरे शपथ जर घालायशील बिलायशील. जाल फडा वर, जाल फडा. अरे जाल फडा वर. धरला
हम्म थांब थांब, या नको करू, जीव नको करू.
काय?
म्हणजे धरला ना, सोडू. सुटलात माझा पुंची कुठं आहे?
फोटो काढ, फोटो काढ.
पहा मित्रांनो कसा
मित्रांनो सेकंड कॅच झाले आणि झाले बघा उजोचा ऑरेंज लूर आहे बघा, चार पाच किलोचा असेल सहज सहज. मित्रांनो झाले रॉड आहे डायवा कॅटफिश आणि रील आहे एफ एक्स फोर थाउजंड. आणि खतरनाक कॅच झाली मित्रांनो, एक नंबर सेकंड कॅच मित्रांनो.
पूर्ण ओला झाला मित्रांनो. पहा काय,
थर्ड कॅच आहे मित्रांनो, थर्ड कॅच.
बघा काय कॅच लागल्या मस्त, सेकंड कॅच आहे.
बिग साईज दिसतंय, बिग साईज आहे, बिग साईज. ग्रुपर लागला मित्रांनो, ग्रुपर बघा, बघू शकता ग्रुपर.
ग्रुपर. हाय शपथ, सुटला मित्रांनो. बघा, उचलता उचलता सुटला मित्रांनो. खतरनाक होता, साईज मस्त होती मित्रांनो. कडक कॅच होता. काम पच्चीस झालं असतं आजचं आपलं. आणि बघू शकता, इकडे परत एकदा आपल्याला छोट्या साईजचा जिताडा लागला, बारामुंडी, खूप टायमानंतर उजोच्या ऑरेंज लूरवरच. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.